सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेवर दिवाळखोरीची जी टांगती तलवार सध्या लटकलेली आहे, यासाठी कारणीभूत म्हणजे त्या बँकेत झालेला कर्ज वाटपाचा घोटाळा आणि या घोटाळ्याचा प्रमुख सूत्रधार हा देवेंद्र फडणवीसांचा लाडका मंत्री नितेश राणे आहे. अशा स्वरूपाची तक्रार नव्यानंच शिंदे सेनेमध्ये दाखल झालेले नेते राजन तेली यांनी राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्याकडे केलेली आहे. आता या राजन तेली यांच्या तक्रारीची गंभीरपणे दखल या शुक्ला घेतील का? का काही महिन्यापूर्वीच या नितेश राणेंनी वराह जयंती साजरी करून या देवेंद्र फडणवीसांना खुश केलं होतं. तसंच आता का काल परवा काळी टोपी आणि खाकी पॅन्ट घालून संघाला सुद्धा खुश केलंय. त्याची बक्षिशी त्यांना मिळेल, त्यांची पाठराखण करण्यात येईल का? त्यांच्यावर खरंच राजन तेली यांनी मागणी केल्याप्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल, त्यांची चौकशी होईल का त्यांना पाठीशी घातलं जाईल, याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये जो कर्ज वाटपाचा घोटाळा झालाय, या घोटाळ्यासाठी प्रमुख जर कोण जबाबदार असेल आणि याचे कोण सूत्रधार असतील तर या देवेंद्र फडणवीसांचे लाडके मंत्री नितेश राणे आहेत आणि या बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी आहेत. या दोघांनी जो घोटाळा केलाय तो खूप मोठा आहे, प्रचंड आहे आणि या संदर्भामध्ये मी या नाबार्डकडे तक्रार केली, सहकार निबंधकाकडे तक्रार केली, स्थानिक पोलीस यंत्रणेकडे तक्रार केली, पण कुणीही याची दखल घेतली नाही. म्हणून मी आता रश्मी शुक्ला यांच्याकडे माझी तक्रार दाखल करत आहे, असं राजन तेलींनी अशा स्वरूपाची तक्रार दाखल केली आहे. म्हणजे राजन तेलींनी जी तक्रार दाखल केली आहे त्यामध्ये नेमके कोणते आरोप या नितेश राणेंवर ठेवले, तर त्यातला मुख्य आरोप म्हणजे या नितेश राणेंनी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जेवढ्या काही जमिनी खरेदी केल्यात, करतायत, त्या जमिनी या बँकेचा पैसा वापरून खरेदी करण्यात आलेल्या आहेत, असा आरोप या राजन तेली यांनी केलाय. जे मानधनावर कर्मचारी बँकेमध्ये भरलेले आहेत त्यांना आठ आठ कोटीचं कर्ज हे सहसंचालक असलेल्या नितेश राणेंनी दबावातून द्यायला लावलंय. बँकेच्या कार्यक्षेत्राबाहेरची जी लोक आहेत त्यांना कार्यक्षेत्रातलं दाखवून, म्हणजे खोटी त्यांचे रहिवासी प्रमाणपत्र दाखवून त्यांना सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज वाटप केलंय.
काजू लागवडीसाठी या बँकेकडनं कर्ज उचलण्यात आलं, पण ते वापरलं मात्र जमिनी खरेदी करण्यासाठी आणि त्याच जमिनी आता भूखंड पाडून विकल्या जात आहेत आणि त्यातनं नफा कमवला जातोय. म्हणजे बँकेच्या पैशातनं हे आता नफा कमवतायत आणि एकच भूखंडावर अनेक कर्जाला तारण ठेवलं जात आहे आणि बँकेतनं कर्ज घेतलं जात आहे. आणि विशेष म्हणजे आणखी एक आरोप म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातल्या शैक्षणिक संस्था असतील किंवा हे भूखंड खरेदीचे व्यवसाय करणारे आहेत त्यांना या बँकेतनं अवैधरित्या कर्ज वाटप करण्यात आलंय. आणि त्यातच म्हणजे या नितेश राणेंनी स्वतः स्वतःच्या कंपनीसाठी तेरा कोटी रुपये या बँकेकडनं कर्ज घेतलं आणि नाबार्डच्या तत्वाचं आणि या आरबीआयच्या मार्गदर्शक तत्वांचं उल्लंघन केलंय. आणि मी तक्रार दाखल केली. ती तक्रार म्हणजे मी या नाबार्डकडे वारंवार तक्रार केली आहे, मी सहकार निबंधकाकडे तक्रार केली आहे, मी स्थानिक पोलीस यंत्रणेला सुद्धा तक्रार केली आहे, पण याची कुणीही दखल घेतली नाही. ही या राजन तेलींची खंत होती आणि त्यांनी आता डायरेक्ट राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. आणि त्यांनी या प्रकरणी म्हणजे राज्याचे एक हे मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्याही चौकशी करून गुन्हा दाखल करावा, त्याबरोबरच बँकेचे मनीष दळवी यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करावा, अशा पद्धतीची तक्रार, अशा स्वरूपाची तक्रार या राजन तेली यांनी राज्याच्या पोलीस संचालक रश्मी शुक्ला यांच्याकडे केली आहे. मग आता खरोखर म्हणजे नितेश राणे देवेंद्र फडणवीसांचे लाडके मंत्री त्यातल्या त्यात आणि हे राजन तेली उपमुख्यमंत्र्यांचे, म्हणजे सरकारमधले दोन नेते, राजकीय नेते एकमेकांच्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात आरोप करतायत. मग आता या खरोखर या आरोपांची दखल सरकारकडनं, या तपास यंत्रणांकडनं घेतली जाईल का? या राजन तेलींची केंद्रीय लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून चौकशी चालू झाली म्हणून त्यांनी एक सुरक्षित म्हणजे मार्ग म्हणून त्यांनी एकनाथ शिंदेच्या सेनेमध्ये प्रवेश केलाय असंही बोललं गेलं होतं. आणि या संदर्भात नितेश राणेंना ज्यावेळेस प्रश्न विचारण्यात आला त्यांनी सांगितलं की ज्या लोक माणसाची, ज्या व्यक्तीची केंद्रीय लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून चौकशी चालू आहे त्यांनी केलेल्या आरोपाला उत्तर ते पोलीस अथवा ती बँक देईल, मला त्या आरोपाची म्हणजे त्याच्यावर उत्तर देण्याची गरज नाही.
पण मग खरोखर या ज्या तपास यंत्रणा आहेत, ह्या ईडी असतील, सीबीआय असतील, इन्कम टॅक्स असतील किंवा बँकेमधले जे मनी लॉन्ड्रिंगमध्येच्या संदर्भामध्ये तात्काळ सक्रिय होणाऱ्या ज्या तपास यंत्रणा, त्या खरोखर आता थोड्या अलर्ट मोडवर येतील का आणि त्या या प्रकरणाची चौकशी करतील का? का काही महिन्यापूर्वी वराह जयंती साजरी केली, वराह जयंतीचा नवा पायंडा पाडून या देवेंद्र फडणवीसांना या नारायण या राणेंच्या चिरंजीवानं म्हणजे या नितेश राणेंनी खुश केलं होतं आणि आता काल परवा त्यांनी या काळी टोपी ती खाकी पॅन्ट घालून संघाच्या कार्यकर्त्यांना सुद्धा म्हणजे संघ नेतृत्वाला सुद्धा खुश केलंय. मग आता गेल्या महिन्यामध्ये वराह जयंती साजरी करून या नितेश राणेंनी देवेंद्र फडणवीसांना खुश केलं होतं आणि आता काल परवा दसरा मेळाव्याचं औचित्य साधून त्यांनी ती काळी टोपी खाकी पॅन्ट घालून संघ नेतृत्वालाही खुश केलंय. त्याची बक्षीस त्यांना त्यांची पाठराखण करून मिळेल का? त्यांची खऱ्या अर्थानं भ्रष्टाचार खपूनच घेत नाही भाजपा असं म्हणून त्यांची चौकशी होईल आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल. याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.